मिरजेत ईद उल फितरची नमाज शाही ईदगाह येथे अतिउत्साहात पठण, हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव सामूहिक नमाज अदा केली. मिरजेत ईद उल फितरची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केली. यावेळी धार्मिक विधी प्रवचन मौलाना बुरहानुद्दीन यांनी केलं. तसेच मौलाना मुबारक बुरहानुद्दीन खतीब यांनी खुतबा पठण केले आणि हाफिज निजामुद्दीन संधी यांनी नमाज पठण केले. देखरेख व साफसफाई मेहबूब अली मणेर यांनी केले. विविध सामाजिक संघटनेकडून सरबतचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे डीवायएसपी प्रवीण गिल्डा, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, मिरज महापालिकेचे उपायुक्त संजय ओहोळ, खासदार संजय काका पाटील, काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष युवा नेते विशाल पाटील, शिवसेनेचे चंद्रहार पाटील, नगरसेवक निरंजन आवटी, नगरसेवक संजय मेंढे, नगरसेवक गजानन कल्लोळी, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम, शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव, काँग्रेस पक्षाचे अय्यास नाईकवाडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबुद्दीन शेख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद इनामदार, महाराष्ट्र पब्लिकन पार्टीचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शिवसेनेचे चंदू मैंगुरे, महाराष्ट्र पब्लिक पार्टीचे मिरज युवा उपाध्यक्ष सात गवंडी, पप्पू कोळेकर सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईद उल फितरच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावो व भारत देश जगात बलाढ्य देश म्हणून नावलौकिक व्हावं असे अल्लाचरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल फितरच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीनं परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छतेचं नियोजन केलं होतं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचे आभारही मानण्यात आले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.